नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत प्रिन्स कट ब्लाउज कसा शिवायचा. तर बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो की प्रिन्स कट ब्लाउज शिवताना दोन्ही भाग खालीवर होतात किंवा प्रिन्स कट हा चपटा होतो. तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता आपल्याला सर्वप्रथम इथे साईडने शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घ्यायचा आहे. अस्तर फिटिंग करताना कपड्याला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही, जेणेकरून ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येईल. तर इथे मी शिलाई मारण्याच्या अगोदर टाचपिन लावून घेतलेली आहे, त्यामुळे कपडा इकडे तिकडे घसरणार नाही. बघा, आपला फिनिशिंग सहित सुंदर असा आपला कटोरीचा पार्ट तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे. आणि आपण ब्लाऊज शिवताना ब्लाऊजच्या अस्तरवर परफेक्ट माप काढलेला असतो आणि जो मेन कपडा असतो तो एक्स्ट्राचा ठेवलेला असतो. तर आपल्याला अस्तर फिटिंग झाल्यावर तो एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतील तर त्यांनी दोन तीन ठिकाणी टाचपिन लावून घ्यायची, जेणेकरून कपडा घसरणार नाही व कपड्याला झोळ येणार नाही. यासाठी बघा, आपले दोन्ही पार्ट शिवून तयार झालेले आहे. आता आपण हा गळा जोडून घेऊयात. तर इथे मी ब्लॅक कलरचा अस्तर वापर वापरलेला आहे. तर त्या ताईला थोडासा ब्लॅक शेडमध्ये ब्लाऊज पाहिजे होता, त्यामुळे इथे मी ब्लॅक कलरचा अस्तर वापरलेला आहे. आणि इथे हा कपडा खूप सुळसुळ आहे, त्यामुळे मी चार पाच ठिकाणी टाचपिन लावून घेते, जेणेकरून गळा इकडे तिकडे जाणार नाही आणि गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. बघा, व्यवस्थित अशा टाचपिन लावून घेतलेला आहे आहेत आणि गळ्याला पाव इंचाची मार्जिन सोडून एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. अगदी आपला जसा गळ्याचा आकार आहे तसेच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
कपडा कट करून झाल्यावर इथे आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इथे कट दिल्याने गळ्याला फिनिशिंग छान येते, त्यासाठी आपल्याला अगदी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. आणि इथे आपण ज्या टाचपिन लावलेल्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि इथे अस्तरच्या साईडने दाबटीप टाकून घ्यायची, जेणेकरून अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही आणि गळ्याला फिनिशिंग छान येईल. दाबटीप देताना अस्तरचा कपडा दुमडणार नाही किंवा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपला गळा शिवून तयार झालेला आहे. आता साईडने शिलाई मारून आपल्याला अस्तर फिटिंग करून घ्यायचा आहे. अगदी कपडा व्यवस्थित करून इथे आपल्याला अस्तर फिट करून घ्यायचा आहे, जेणेकरून कपड्याला कुठेही झोळ येणार नाही. अगदी थोडी थोडी शिलाई मारून घ्यायची आणि कपडा व्यवस्थित करून घ्यायचा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघा, आपला अस्तर फिट करून झालेला आहे आणि आता एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊजला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, त्यामुळे आपल्याला कपड्याला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही. अगदी फिनिशिंग सहित ब्लाऊज तयार करायचा आहे. बघा, आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत आणि आता आपल्याला ह्या साईड पार्ट आहे ना, तर शोल्डरला शिलाई मारून घेते. आणि आता आपला हा साईड पार्ट आहे तिथे आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला पफ व्यवस्थित येईल आणि कपडा खालीवर सुद्धा होणार नाही. अगदी व्यवस्थित असा आपला प्रिन्स कट तयार होईल.
हेवी साईजच्या ब्लाऊजला बऱ्याच मैत्रिणीला हा प्रॉब्लेम येतो, प्रिन्स कट चपटा होतो किंवा जोडताना आपला कपडा कमी जास्त पडतो, तर त्यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. अगदी व्यवस्थित असा पफ तयार होतो आणि फिटिंगला ब्लाऊज छान बसतो. आणि इथे आपल्याला दोन्ही पार्ट जोडताना कुठेही ओढाताण करायची नाही, अगदी व्यवस्थित जोडून घ्यायचे. दोन्ही पार्ट आपल्याला जोडून झाल्यावर इथे खालच्या साईडने आपल्याला आपण एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला असेल तर इथे दुमडून घ्यायचा आहे, नाहीतर आपल्याला दुसरी एक इंचाची पट्टी इथे लावून घ्यायची. तर इथे मी एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला होता, त्यामुळे मी इथेच कपडा दुमडून घेतलेला आहे. बघा आपली पट्टी लावून तयार झालेली आहे आणि आपला हा ब्लाऊज फिनिशिंग सहित हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.